नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता तुम्हाला RTOची काय गंमतच सांगतो. गंमत गमतीबाजच हे RTO अधिकारी आहेत म्हणून हे सरकारी नोकऱ्या सरकारी नोकऱ्या करतात, कारण लोकांची कामं उशिरानं करायची आणि गबर लाच मिळते ह्यांना. आता सर्वसामान्य लोकांच्यासाठी, वाहन मालकांच्यासाठी एक कायदा झालेला आहे, त्याची अंमलबजावणी चालू झालेली आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या प्रत्येकाला लावणं बंधनकारक आहे आणि 31 मार्चपर्यंत त्या हाय सिक्युरिटी नंबर ऑनलाईननं बुक करायचे आहेत. शासनाच्या 3 कंपन्या आहेत, ते हाय सिक्युरिटी नंबर लावणं, डेटा आहे त्याच्यात. आपली गाडी कधी चोरी झाली किंवा कुठं अपघात झाला तर तात्काळ पोलीसवाले, वाहतूकवाले त्यांच्याकडे डिव्हाइस असतात, त्या डिव्हाइसवरून अगदी 2 मिनटात त्याची आरशी खोलली जाते आणि त्याचा नाव, पत्ता ह्या सर्व गोष्टी त्या वाहन मालकाच्या मिळतात. म्हणजे कुणाला मिळत नाही ते मोबाईलवरनं, फक्त पोलीसवाल्यांचे जे डिव्हाइस आहेत त्यातूनच त्यांना ते ओपन होतं ते की शिवाय काय वेळेला ही गाडी चोरीची आहे का कसली आहे, मालकाचा पत्ता काय, हे सुद्धा मोठा ह्याच्यामुळं समीक्षा होणार आहे. शिवाय कोणीही कोणाच्या प्लेट वापरत होतं, हे सगळा डाटा असल्यामुळं ह्या बंधनकारक झालेले आहेत. आणि 19पासून हा कायदा झालेला होता आणि 19च्या अगोदरचे जे काय वाहनं आहेत त्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं आता बंधनकारक झालेलं आहे. तसं डिसेंबरमध्ये तसं शासनाचं पत्र आहे, सगळ्या RTOना दिलेलं आहे. सगळी जनता ओरडते, जनता ह्या कायद्यासाठी ही आहे, पण RTOवाले नेमके करतायत काय, वाहतूकवाले करतायत काय, ह्यांचं काय काम आहे शासनाचं? कायदा झाला आहे, राबवायचा आहे तुम्हाला. पण मी एवढंच सांगतो की हे पेरूच्या झाडावरती बसून चोच्या मारणारी लोकं आहेत आणि शेलका माल खाणारी RTO, म्हणजे लाच खाली गोळा करणं एवढाच त्यांचा राजरोसपणे धंदा झालेला आहे. आता हा कायदा आहे, 31 मार्चपर्यंत लावायचे आहे. त्या कायद्यात ही बी तरतूद आहे की हवालदार लोक तुम्हाला फाईन मारणार, RTOवाला बी तो फाईन मारणार का लावली नाहीचा म्हणून. आज महाराष्ट्रात 50 RTO आहेत. हां, हिनी भाडं भाडं म्हणून खाली बोंबाबोंब केली आहे. तंतोतंत भाडे रचना असताना आता रिक्षाचा आत्ताच हे प्रकार बेकायदेशीर करून आणि ते लोचा करून बसलेत. पण हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या लावल्या पाहिजेत. ह्यांनी RTOमध्ये बोर्ड तरी लावलात का? लोकांना सांगतात का? ह्यांची गुरु आणखीन ती दररोज टोळका असते त्यांच्याशी दोस्ती. आता किती पेपर आणले ते, चल आणि इकडे चल सह्या करून देतो आणि 500-1000 घेत राहायचं आणि 60-70 हजार रुपये कलेक्शन करायचं. हा ह्यांचा धंदा आहे मुळात. पण सर्वसामान्यांना न्याय मिळेल ह्यांनी काय केलं आहे? काहीसुद्धा नाही. ऑनलाईनला पोर्टलला येतील ते क्लिअर चेक करायचे, ती कंपनी बनवून देते आणि हे आणि RTOच्या कॅबिनमध्ये बसायचं. हां, आणखी लाच खायची. ह्यांची जबाबदारी आहे ना जनतेला सांगायची. का आरटीओवाले पत्रकार परिषद घेत नाहीत? काय करतायत हे आरटीओवाले कॅबिनमध्ये बसून? ह्यांना कुणाचा धाक नाही आणि ह्यांचं मूठभर लोकांचं समांतर व्यवस्था केलेली आहे आणि त्यांना काही पडलेलं नाही. आरटीओच्या समोर आला की कोण त्याचे पेपर घ्यायचे साहेबाचं, ते चला गणित यांचंच झालं. आणि ते आरटीओवाले बी त्यातले जे आहेत पेरूच्या झाडावरती बसून चोचा मारणारे, पेरू खाणारे आहेत, फुकटचं काम. ह्यांना काय शासन काय करतंय? आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडं मागणी केलेली आहे, प्रत्येक आरटीओ अधिकाऱ्यानं पत्रकार परिषद ताबडतोब घेतली पाहिजे आणि निर्णय जाहीर केला पाहिजे. आमच्या कार्यालयात एवढ्या गाड्या आहेत, समजा विरार आरटीओ आहे तर आमच्या कार्यालयात एवढ्या गाड्या आहेत, तुम्हाला 31 मार्च पासून अशा अशा पद्धतीनं हाय सिक्युरिटी नंबर बुकिंग करायचे आहेत, लावायचे आहेत. नाहीतर आम्ही कॅम्प घेतो इथं. का कॅम्प घेत नाही तिथं? त्या काम बुकिंग तिथं का घेत नाहीत? म्हणजे ह्यांनी दुसऱ्यावरती काम सोपवायचं आणि ह्या शासनाच्या अधिकाऱ्यांनी पैसे गोळा करत बसायचं. ह्यांना काय पडलेलं नसतं. तो इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी म्हणतो, काय आमच्याविषयी कुणी तक्रार केलं तर काय करतील हे मुख्यमंत्री? आमची करून करून बदली करतील, ह्याच्या पलीकडे आमचं काय करू शकत नाहीत. हे शासनाच्या अधिकाऱ्याचे नव्हे, शिपायाचे सुद्धा बोल आहेत. हे लक्षात ठेवायचं आहे प्रत्येकानं. त्याच्यामुळं ह्या हाय सिक्युरिटी नंबरमध्ये सुद्धा ह्यांनीच गोळ घातलेला आहे. साधे आरटीओमध्ये दोन दोन ह्यांनी बॅनर लावले असते, 4x6चे, 4x6चे, लोकांना कळालं तरी असतं ना. त्यांच्या काय ओळखीचे पेपरवाले नसतात? एखादी जाहीरपणे पत्रकार परिषद घेऊन, होय बाबांनो तुम्हाला ह्या तारखेपर्यंत लावायला लागतील, हे आमचा नियम आहे, नाहीतर मग आम्ही 31 मार्चच्या नंतर तुम्हाला दंड मारणार आहे, ही जबाबदारी तुमची, अशा अशा बुकिंग करायच्या गाड्या. ह्यांनी साधे बोर्डसुद्धा लावलेले नाहीत. हे असले हे शासनाचे आरटीओ अधिकारी आहेत. म्हणजे नेमकं हे करतात काय? कायदा काय सांगतायत? आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. हा जनतेला कायदा कळालाच पाहिजे आणि शासनाच्या अधिकाऱ्यांचं काम आहे. वाहतूकवाल्यांनी सुद्धा त्यांच्या चौकीत लावावं बोर्ड, पोलीसवाल्यांनी लावावं. आता पोलीसवाल्यांनी म्हणायचं आमचा काय त्याच्याशी संबंध आहे. वाहतूकवाले त्याच्याही पुढचे, ते काय सिग्नलच्या बगल्याला राहायचं आणि दोन लोकं ठेवायची बगल्याला आणि घे साईडला, घे साईडला, टाक दक्षिणानं जा पुढं, हा त्यांचा बी धंदा असतोय. आणि आरटीओवाल्यांचं तर काय राजरोस पैसे खुल्लम खुल्ला दुकान आहे. ते दुकान आहे, शासनाचं कार्यालय नाही, शासनाचं कार्यालयच नाही. असली ही अवस्था आहे. आणि आता हे 31 मार्चच्या नंतर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसले तर हे आरटीओ अधिकारी ह्यांना दंड मारणार का? आणि हे काय करतायत?
म्हणजे गोरगरिबांना लुटायचं काम करतायत. ह्यांना काहीही पडलेली नाही. ह्यांना पैसा पाहिजे, लाच खायला पाहिजे. आणि आता जनतेनं हेच करायला पाहिजे. लाच मागितली की दे, त्याला देतो म्हणायचं नाही, पण त्यांना रंगे हात पकडून द्यायचं आणि त्यांची खालीवलीच झाली पाहिजे तिकडे, यांच्यावर केसच पडली पाहिजे. हे प्रत्येकानं जागृत झालं पाहिजे. आता जागृत झालं पाहिजे. शासनाच्या अधिकाऱ्यांना काय पडलेलं नाही, RTOवाल्यांना काय पडलेलं नाही. आणि ही जनतेची चुकी आहे. आता पेपरलेस सेवा झाली आहे चालू, ऑनलाईन अर्ज करायचं, काय त्या साहेबाला हे करायचं का माहीत हो? बिंदासपैकी बोलतात आणि देणारे तिथं गुरु आहेत. प्रत्येकानं ऑनलाईनच काम करा. ह्यांची जर जिरवायचं म्हणलं ना शासनाच्या अधिकाऱ्यांची, पेपरलेस सेवेनं प्रत्येकानं काम करायचं, कागदच लागत नाही, त्याला करावंच लागणार आहे. आता समजा तुम्ही ऑनलाईन लायसनचं ॲप्लिकेशन केलं, 48 तासात त्यानं लायसन नूतनीकरण केलं पाहिजे. तुमचं वाहन पासिंग केलं की 48 तासात तुमचं ऑनलाईनला फिटनेस जुडलंच पाहिजे. आणि नाही जुडलं तर मेल करायची, ह्यानं का जोडलं नाही, ह्याला पैसे पाहिजे होतं काय? म्हणजे हे जनतेनं आता अशा पद्धतीनंच वागलं तरच ह्यांचा नक्षा उतरेल. आणि घ्यायचा कोण कधी RTOला गेलं आणि काय, आणि तिथं जर बसलं ना तर पैसे मागितले की फोटो काढून घ्यायचा, बोल म्हणायचं कॅमेऱ्यात, बोल कॅमेऱ्यात, किती पैसे पाहिजेत तुला देतो लगेच, आणि व्हिडिओ व्हायरल करायचा. घाबरायचं नाही, काय ते काय करू शकत नाहीत, काही करू शकत नाहीत, कारण ते लाचखोर अधिकारी आहेत. हे ध्यानात ठेवायचे. पैसे खातात सगळ्यांच्याकडे. आता मी प्रत्येक RTOमध्ये फिरत असतो. आता ह्यांना मी पकडायसाठी बी एक आयडिया केलेली आहे, पण ते मागणारच पैसे हो, मागून द्या ना, मी रेकॉर्डच करतो, पाक ह्यांची सस्पेंडच करायला होतो त्याला, म्हणजे सिद्ध होईल, पुरावा होईल. आणि हे काय रिक्षा टॅक्सीवाल्यांचा हमार गुरु हमार परमिट, काय त्यांना काय कायदा आहेत, काही आलेत कुठनं बिना RTOमध्ये सगळं हे केलेलं आहे. आणि हे लाच खाणारे अधिकारी आहेत. कुठल्याही पेपरला 500 हजार 500 हजार एका सहीचा अधिकारी घेतात, असं काही नाही. सगळे कॅबिनमधले बसणारे अधिकाऱ्यांचे 500 रुपये असतात, दर ठरलेले असतात. इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी 60-70 हजार रुपये घेऊन जातो, डेस्कला 30-1 हजार रुपये जमा होतात. आणि ह्यांना काय पडले हो? हाय सिक्युरिटी नंबरसाठी मी तक्रार केलेली आहे मुख्यमंत्र्यांच्याकडं, ज्या RTOमध्ये दोन दोन बोर्ड दिसणार नाहीत आणि पत्रकार परिषद घेऊन ते ताबडतोब जाहीर करायचं. तुम्ही काय मुदत संपल्यावर बोलणार का? आता फेब्रुवारी आला, जानेवारी संपला, फेब्रुवारी आता झाला आणि तुम्ही काय करता RTO अधिकारी? कमीत कमी तुमच्या कार्यालयात दोन दोन बोर्ड लावा. अच्छा, गुरुंना सांगा ना, तुमच्या गुरुंना पैसे त्यांना तेच तुम्हाला देतात ना पैसे कमवून, त्यांच्या जीवावरच तुम्ही उड्या मारतायसा ना.
मग लावा बोर्ड. तुमच्याकडे पैसे जमलेले असतात लाचाचं, काय सरकारला तरी बिल मागायचं काम आहे? लावा ना 5-5 बोर्ड तुमच्या RTO कार्यालयात. पैसे नसतात तुमच्याकडं? एवढी लाच येते मग जाते कुठं? म्हणजे जनतेला वेठीस धरायचं हे काम करतात. आणि जर तुम्ही तात्काळ हे बोर्ड लावलं नाही सा, प्रत्येक RTOवाल्यानं, प्रत्येक RTO कार्यालयानं स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन आमच्या कार्यालयात एवढ्या गाड्या आहेत आणि हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुम्ही जर नाही लावले सा तर आम्ही 31 मार्चनंतर कारवाई करणार. का बोलत नाही ते? घ्या ना पत्रकार परिषद आणि बोला ना. नाहीतर तुम्हाला दंड मारलेला जर पुन्हा दिसला ना RTOवाल्यानं तर कारवाईच करायला लावणार कुठल्याही RTOवाल्यानं. जनतेला न माहिती होता तुम्ही हे करतायसा, मग तुम्हाला एवढं RTOवाल्यानू हाय सिक्युरिटी नंबर तुम्हाला कायदा तुम्हीच करतायसा, कायदा तुम्हीच पाळत नाहीसा. घ्या एक एक RTO कार्यालयात पत्रकार परिषद, बिंदासपैकी बोला ना, हे बाबा आमच्याकडे आदेश आहेत आणि तुम्हाला एवढ्या पिरियडमध्ये लावायला पाहिजे, नाहीतर मग आम्ही ह्या कायद्यानं तुमच्यावर कारवाई करणार आहे. बघा स्पष्ट लिहिलेलं आहे, माझ्याकडे आहे ना तो आदेश. तुम्हाला काय वाटलं माझ्याकडे आदेश नसतो काय? मग पत्रकार परिषद तुम्ही एक एक घेतली पाहिजे. आणि जो RTO कार्यालय पत्रकार परिषद घेणार नाही आणि त्या RTO कार्यालयानं कुठलीही गाडी त्यांच्या कार्यक्षेत्रातली हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नाही म्हणून दंड जरी मारला आणि माझ्याकडे एक जरी तक्रार आली त्याची, तर त्या अधिकाऱ्याला सस्पेंडच करायला लावणार. तुम्हाला बाहेर अगोदर 2-2 बोर्ड लावावे लागतील, मग तुम्ही 31 तारखेच्या नंतर मारू शकशील ना. तुमचं काम काय आहे? पेरूच्या झाडावर बसून चोची मारायची आणि पेरू खायचं. तिथं आयती लोक येतात, तुमच्याकडे नोंदी करायचं काम आहे, पासिंगचं काम आहे, खायचं पैसे तुमचे गुरु लोक आहेत तुम्ही ठेवलेले सगळे तिथं, ते गुरु लोक करतात बराबर, मग देतात पैसे तुम्हाला. नाहीतर तुम्ही कोण थेट आला तर उद्या ये, परवा ये, थेरवा ये, साहेब नाही, हे तुमचे धंदे असतात. मी मुख्यमंत्र्यांच्याकडं तक्रार केलेली आहे. RTO कार्यालयात 4x6चे 2 बोर्ड लागलेच पाहिजे, स्पष्ट दर्शनी भागात लोकांना कळालं पाहिजे. येईल त्या लोकांना तुम्ही सांगायचं आहे, तिथं पासिंगच्या टायमाला गाड्या येतात त्यांना सांगायचं आहे एकत्रित करून, बाबा तुमचे ह्या ह्या गाड्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणार आहे, असं असं तुम्ही बुकिंग करा. 2-2 मिनटं लेक्चर द्या ना. का आपलं पेपर मिळून सह्या करायचं, टाक दक्षिणान चल पुढं.
मी मुख्यमंत्र्याची तक्रार केलेली आहे. ज्या आरटीओ कार्यालयात बोर्ड लावले नाहीत, जो आरटीओ कार्यालय पत्रकार परिषद घेऊन जाहीर वक्तव्य करणार नाही, अशांच्यावरती कारवाई करा. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट प्रत्येकानं लावून घ्या, हा कायदा आहे. परंतु आरटीओवाल्यांची जबाबदारी आहे आणि फक्त त्यांचा पैसे खाणं एवढाच त्यांचा धंदा आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, प्रत्येकानं पाहत राहा. धन्यवाद.